नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. हॅलो प्रभातच्या एक नजर विधानसभेवर ह्या विशेष वृत्तमालिकेमध्ये आज आपण पुन्हा बोलतोय. आज आपण बोलणार आहे महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण. आपल्याला माहित असेल की लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातलं राजकारण बऱ्यापैकी बदललेलं आहे. महाविकास आघाडीनं लोकसभा निवडणुकीत चांगलं यश मिळवल्यामुळं विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांची घोडदौड जोरात सुरू झालेली आहे. विशेषतः शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांची घोडदौड अधिक वेगात चालू आहे. पवार साहेबांनी तर प्रत्येक मतदारसंघात जाऊन उमेदवाराला एक उमेदवार, एकाला एक अशा लढती निश्चित करायला सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळं महाविकास आघाडीला यशाची शक्यता जास्त असल्यामुळं फार मोठ्या प्रमाणावर त्यामध्ये इच्छुकांची संख्या वाढलेली आहे. आमदारकीसाठी इच्छुक आहेत आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक आहेत. सर्वात प्रथम उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखालची जी शिवसेना आहे त्या शिवसेनेनं मुख्यमंत्री पदाच्या विषयाला पहिल्यांदा तोंड फोडलं. या पक्षाचे प्रवक्ते खासदार संजय राऊत यांनी असं जाहीर केलं की उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे अत्यंत लाडके असे नेते आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ह्या निवडणुका झाल्या तर निश्चितच महाविकास आघाडीला यश मिळेल. त्यामुळे त्यांचं नाव जाहीर करा, त्यांच्या नेतृत्वाखालीच निवडणुका होतील आणि तेच मुख्यमंत्री होतील असं जाहीर करा, निश्चितच महाविकास आघाडीला यश मिळेल. परंतु या त्यांच्या विधानाला किंवा या त्यांच्या मागणीला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं बिलकुल प्रतिसाद दिलेला नाही. उलट काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं असं जाहीर केलंय की निवडणुकीच्या आधी आम्ही मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करणार नाही. राजकारणामध्ये ती महाराष्ट्राच्या तरी निदान राजकारणामध्ये तशी पद्धत नाही, निवडणुकीनंतरच आपण त्याचा विचार करू. पवार साहेबांनी तर कोल्हापूरमध्ये असं जाहीर केलं की ज्याची जास्त संख्या त्याचा मुख्यमंत्री, असं एक सूत्र आहे. या सगळ्यामुळं आता निदान शिवसेनेच्या बाबतीत म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांच्या बाबतीत तरी त्यांचं मुख्यमंत्री पदासाठीचं आत्ता निवडणुकीपूर्वीचं तरी नाव थोडं मागं पडलंय असं आपण म्हणायला हरकत नाही. पण आता प्रश्न असा आहे की काँग्रेसमधनं मग मुख्यमंत्री कोण होणार आणि विशेषतः राष्ट्रवादीतून कोण मुख्यमंत्री होणार. आत्ताचा जर एकूण सगळा पवित्रा बघितला, एकूण राजकारणातल्या हालचाली बघितल्या तर पवार साहेब आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त आमदार निवडून आणायचा प्रयत्न करतायत असं दिसतंय आणि त्या दृष्टीनं त्यांची सगळी फिल्डिंग चालू आहे. परवाच एक नुकताच कार्यक्रम झाला नगर जिल्ह्यामध्ये रोहित पवार यांच्या मतदारसंघामध्ये. आपल्या सगळ्यांना माहित आहे की रोहित जसे खासदार सुप्रियाताई सुळे यांच्याकडे पवार साहेबांच्या वारसदार, राजकीय वारसदार म्हणून पाहिलं जातं, तसंच युवा नेते आमदार रोहित पवार यांच्याकडेही पवार साहेबांचे एक तरुण तरुण पिढीतले वारसदार म्हणून पाहिलं जातं. तर त्या कार्यक्रमामध्ये पवार साहेबांनी जवळजवळ रोहित पवारांचं पुढच्या 5 वर्षाचं राजकीय भवितव्य निश्चित करून टाकल्यासारखं झालं दिसून आलं. त्यांनी असं सांगितलं की पुढच्या 5 वर्षात रोहित महाराष्ट्राची सेवा करेल. यातून अनेकांच्या भुवया उंचवल्या आणि त्यातून असा अर्थ काढला गेला की रोहित पवार हेच भावी मुख्यमंत्री असू शकतात महाविकास आघाडीचे, महाविकास आघाडीची सत्ता आली तर. अर्थात त्यामुळे आता असं झालेलं आहे की पुन्हा एकदा खळबळ उडालेली आहे राजकारणामध्ये. उद्धव ठाकरेंचं काय होणार मग? त्याचबरोबर आमच्या सांगली जिल्ह्यातले जे आत्ताचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत जयंतराव पाटील, त्यांचं काय भवितव्य मग? ते कधी मुख्यमंत्री होणार? ते अजून उपमुख्यमंत्री सुद्धा कधी झालेले नाहीत. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं राज्याचं सुद्धा नेतृत्व करणारे डॉक्टर विश्वजित कदम यांचंही नाव मुख्यमंत्री पदासाठी घेतलं जातं, त्यांचं भवितव्य काय? खासदार प्रणिती शिंदे यांचं भवितव्य काय? नाना पटोलेंचं काय होणार? बाळासाहेब थोरातांचं काय? पृथ्वीराज चव्हाणांचं काय? अशी अनेक नावं महाविकास आघाडीतून पुढे आलेली आहेत आणि साहजिक आहे महाविकास आघाडीला विजयाची शक्यता जास्त आहे असं वाटत असल्यामुळं त्यांच्यामध्ये मुख्यमंत्री पदासाठी स्पर्धा होणार आहे. पण रोहित पवारांचं जर नाव पुढे आलं तर जयंतरावांचं खरंच काय होणार हा एक मोठा प्रश्न आहे. जयंतराव आणि रोहित पवार यांची एक चकमक लोकसभा निवडणुकीनंतर होऊन गेलेली आहे राजकीय, म्हणजे सरसेनापती वगैरे ह्या नावावरून, या पदावरून. त्यामुळं पुन्हा ह्या सर्व बुजुर्ग नेत्यांच्या मुख्यमंत्री पदाला ब्रेक लागलाय का? ब्रेक लागणार का? काही वेगळंच राजकारण यातून निर्माण होईल का? अशा अनेक शंका, प्रश्न, उपप्रश्न, शंका, कुशंका विचारल्या जात आहेत. साहजिकच महाराष्ट्रातलं राजकारण पुन्हा एकदा कोण होणार मुख्यमंत्री या वाक्याभोवती फिरायला लागलेलं आहे. आणि ही पहिलीच अशी इलेक्शन असेल, पहिलीच ही निवडणूक असेल की मुख्यमंत्री कोण होणार याच्या भोवती संबंध इलेक्शन फिरतीये. आपण महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री पदाबाबत जी स्पर्धा चालू आहे त्याबद्दल बोललो. आपण महायुतीतल्या मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेबद्दल सुद्धा नंतर पुन्हा बोलणारच आहोत. पाहूया काय होतंय आता. एक तर जागा वाटप कसं होतंय, त्यानंतर कुणाच्या किती जागा येतात आणि त्यानंतर आपल्याला समजेल की मुख्यमंत्री पदासाठी कोण पुढं आहे आणि पवार साहेब कशी फिल्डिंग लावतात त्याच्यावरती प्रामुख्यानं अवलंबून आहे. तूर्त तरी रोहित पवारांचं नाव सध्या जोरात चर्चेमध्ये आहे. उद्धव ठाकरेंपेक्षा सुद्धा रोहित पवारांचं नाव अधिक चर्चेत आलेलं आहे. पाहूया काय होतंय. फार घोडा मैदान जवळच आहे. आपण आज एक नजर विधानसभेवर या हॅलो प्रभातच्या विशेष वृत्त मालिकेमध्ये मुख्यमंत्री कोण होणार महाराष्ट्राचा पुढचा ह्याबद्दल बोललो. या सर्वांच्या बद्दलच्या आपल्या कमेंट्स जरूर आपण पाठवा आणि हॅलो प्रभातचं जे यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. धन्यवाद.